कुरुंदवाडात वळीव पावसाची जोरदार हजेरी, बालचमूसह नागरिकांनी पहिल्या पावसात भिजण्याचा आनंद लुटला. आज येईल उद्या येईल ज्याची आतुरतेने वाट पाहिली जात होती त्या पावसाने आज कुरुंदवाड शहरात जोरदार हजेरी लावली आहे. ढगांचा गडगडाट करतच पावसाने कुरुंदवाडात जोरदार दस्तक दिली. अचानक आलेल्या आणि जोरदार कोसळणाऱ्या पावसामुळे कुरुंदवाडकरांची एकच तारंबळ उडाली. पावसाने काही क्षणातच संपूर्ण कुरुंदवाडात दाणादाण उडवून दिली. जोरदार वाऱ्यासह पावसाने अक्षरशः झोडपून काढल्यानं कुरुंदवाडकरांनी मिळेल त्या ठिकाणी आसरा घेऊन पावसापासून बचाव केला. तर पावसानं जोरदार हजेरी लावल्यानं काही क्षणातच संपूर्ण शहरात गारवा निर्माण झाला. त्यामुळे गेल्या काही महिन्यांपासून उकाड्यानं हैराण झालेल्या कुरुंदवाडकरांना दिलासा मिळाला. तर बच्चे कंपनीनं तसेच नागरिकांनी पहिल्या पावसात मनसोक्त भिजण्याचा आनंद लुटला. काही ठिकाणी पावसामुळे विजेचा लपंडाव सुरू होता. कुरुंदवाड शहर आणि परिसरात दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास वळीव पावसानं हजेरी लावली. सुमारे तासभर सुरू असलेल्या पावसानं नागरिकांची तारांबळ उडाली. सकाळपासून प्रचंड उकाडा जाणवत होता. दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास अचानक विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाला सुरुवात झाली. या पावसानं उष्म्यापासून काही काळ मुक्तता मिळाली. मागील 4 दिवसापासून वातावरणात कमालीची उष्णता जाणवू लागली होती. तापमानाचा मारा 37 अंशापेक्षा जास्त झाला होता. परिणामी शेती कामाच्या वेळा बदलल्या होत्या. शेतकरी वळीव पावसाची आतुरतेनं वाट पाहत होता. बुधवारी दुपारनंतर वातावरणात उष्णता वाढल्यानं वळीव पावसाची चाहूल लागली होती. दुपारी 4 नंतर शहर आणि परिसरात जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. काही ठिकाणी विद्युत पुरवठा खंडित झाला होता. हा वळीव पाऊस पेरणीपूर्व मशागतीसाठी उपयुक्त असल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. गेले 4 दिवस उष्म्यानं हैराण झालेल्या नागरिकांना पावसामुळे काही दिलासा मिळाला आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.